नानाभाऊ बोला. देतो देतो, तुमच्या जिल्ह्याचा प्रश्न तुम्हाला मांडायला देतो, बसा.
अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदय आपलं जे परंपरेचं उत्तर त्या ठिकाणी देतात आहेत, ते पण संत्रा उत्पादकच जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी अध्यक्ष आहेत. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हा जो फायटोथोरिया जो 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 याच्यावर जो रोग येतो, या रोगामुळे मोठ्या प्रमाणात संत्रा पिकाचं नुकसान होते, खरे आहे. आणि या वर्षाला अध्यक्ष महाराज पाऊस कमी पडलेला होता आणि त्याच्यामुळे पिकं वाळली गेलेली होती अध्यक्ष महाराज, आणि त्याच्यामुळे संत्रा पिकावर मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम झालेला आहे. अध्यक्ष महाराज, सरकारने आता याच्यामध्ये उत्तर असं दिलेलं आहे की ते अंशतः खरे आहे, खरे नाही अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये शेतकऱ्यांना, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना आपण मदत करणार काय एक, आणि दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे की या पद्धतीचे रोग येतात संत्रा झाडावर आणि पिकावर, या रोगांसाठी दूरगामी परिणाम होणारं काही उपाययोजना शासन निर्माण करणार काय, हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आहे.
अध्यक्ष महोदय, मी या संदर्भामध्ये सन्माननीय सदस्य नानाभाऊ पटोले यांनी सभागृहाला सांगू इच्छितो की हा जो प्रादुर्भाव आहे तो होत असतो, ते कारण की अशा पद्धतीचं प्रमाण जर त्याचं 5%पेक्षा जास्त झाला, 40% 50% झाला तर पिकामध्ये परिणाम होतो. मी पूर्वी सांगितलेलं आहे की उत्पादनामध्ये जर घट झाली किंवा कुठल्या पद्धतीचं नुकसान झालं तर आपल्या प्रचलित पद्धतीनुसार आपण त्यांना योग्य ती नुकसान भरपाई देण्यासाठी प्रयत्न करू. परंतु विभागाने या संदर्भामध्ये शेतकऱ्यांशी <clears throat> जे काही कीड रोग सर्वेक्षण आहे, सल्ला व्यवस्थापन जे आपला प्रकल्प आहे ते राबवण्यात आला. जे अमरावती जिल्ह्यामध्ये 18 शेतीशाळा, नागपूर जिल्ह्यामध्ये 6 शेतीशाळा, एकूण 2223 पीक संरक्षण झाले, यूट्यूब व्हिडिओ, 23 वेबिनार, 509 गावभेटी, पोस्टर्स, वृत्तपत्र, शास्त्रज्ञ भेटी, सर्व प्रक्रिया आपल्या संदर्भात करणे विभाग त्याच्याकडे लक्ष घालून आहे. ही एक नियमित ही जी <clears throat> हा जो रोग आहे हा एक काही प्रमाणामध्ये दरवर्षी येत असतो, परंतु त्याचा जो नुकसानीचा प्रमाण आहे तो जर वाढला तर शेतकऱ्यांची तक्रारी होतात, उत्पादनात घट होते. अशा पद्धतीची कुठली कृती झाली तर सभागृहामध्ये आपल्याला फोरम ओपन आहे. तर उत्पादनामध्ये घट झाली तर निश्चितपणे शेतकऱ्याला मदत करण्यात येईल, परंतु जे काही सर्वेक्षण झालेलं आहे, जे काही तपासणी झाली आहे, जे काही भेटी दिली आहे, 5%पेक्षा जास्त प्रादुर्भाव नसल्यामुळे आपल्याला कुठल्या पद्धतीची नुकसान भरपाई झाल्याचं निष्पन्न झालं, नुकसान झाल्याचे निष्पन्न झालं नाही, त्यामुळे नुकसान भरपाई सध्या देता येत नाही. परंतु भविष्यामध्ये या संदर्भामध्ये विभाग लक्ष घालून आहे आणि जशा पद्धतीची परिस्थिती उद्भवेल त्या पद्धतीने कारवाई करण्यात येईल.